नमस्कार मंडळी, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, इकडे आम्ही आता दर्शनासाठी चाललो इकडे अक्कलकोटला. आता गाडी तिकडे आमची माणसं आहेत आणि इकडे आता भजन म्हणणार आहोत थोड्याच टायमात. तो भाग मी तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, आम्ही आता चाललो इकडे दर्शनासाठी आणि आता थोड्या टायमात भजन चालू आता आमच्या गाडीचा. आता पूर्ण भाग दाखवणार आहे मग या व्हिडिओद्वारे.
भेटाया विठू माऊलीला जाते मी, भेटाया विठू माऊलीला जाते, माहेराला माझ्या जाते, माहेराला जाते, माहेराला माझ्या जाते, माहेराला जाते, माहेराला माझ्या जाते, माहेराला जाते मी भेटाया विठू माऊलीला जाते मी भेटाया विठू माऊलीला जाते, माहेराला माझ्या जाते, माहेराला जाते, माहेराला माझ्या जाते, माहेराला जाते मी भेटाया विठू माऊलीला जाते मी भेटाया विठू माऊलीला जाते, माहेराला माझ्या जाते, माहेराला जाते, माहेराला माझ्या जाते, माहेराला जाते, माहेराला माझ्या जाते, माहेराला जाते मी भेटाया विठू माऊलीला जाते मी भेटाया विठू माऊलीला जाते, माहेराला माझ्या जाते, माहेराला जाते, माहेराला माझ्या जाते, माहेराला जाते, माहेराला माझ्या जाते, माहेराला. झाड झुडपानू तुम्ही पाखरानू, पंढरीची वाट दावा मला चिमण्यानू.
पंढरीची वाट दावा मला चिमण्यानू. झाडा झुडपानू तुम्ही पाखरानू, पंढरीची वाट दावा मला चिमण्यानू. पंढरीची वाट दावा मला चिमण्यानू. झाड झुडपानू तुम्ही पाखरानू, पंढरीची वाट दावा मला चिमण्यानू. पंढरीची वाट दावा मला चिमण्यानू. झाड झुडपानू तुम्ही पाखरानू, पंढरीची वाट दावा मला चिमण्यानू. पंढरीची वाट दावा मला चिमण्यानू. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला. जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. दिंड पथकांच्या लाटावरी लाटा, जनी म्हणे पांडुरंगा इथं मला भेटा. जनी म्हणे पांडुरंगा इथं मला भेटा. लाटावरी लाटा, जनी म्हणे पांडुरंगा इथं मला भेटा. जनी म्हणे पांडुरंगा इथं मला भेटा. दिंड पथकांच्या लाटावरी लाटा, जनी म्हणे पांडुरंगा इथं मला भेटा. जनी म्हणे पांडुरंगा इथं मला भेटा. पथकांच्या लाटावरी लाटा, जनी म्हणे पांडुरंगा इथं मला भेटा. जनी म्हणे पांडुरंगा इथं मला भेटा. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया.
विठू माऊलीला जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला,
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
वारी तरंगण आहे माझ्या घरी, तरंगण आहे माझ्या घरी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा.
आली पंढरीची वारी, तारांबळ आहे माझ्या घरी, तारांबळ आहे माझ्या घरी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा.
शाळू गेल्या राखणीला, लेकी गेल्या सासुराला, शाळू गेल्या राखणीला, लेकी गेल्या सासुराला, लेकी गेल्या सासुराला, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा.
आली पंढरीची वारी, तारांबळ आहे माझ्या घरी, तारांबळ आहे माझ्या घरी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा.
माझ्या व्याला चार गाया, दही दूध जाईल वाया, माझ्या व्याला चार गाया, दही दूध जाईल वाया, दही दूध जाईल वाया, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा.
आली पंढरीची वारी, तारांबळ आहे माझ्या घरी, आली पंढरीची वारी, तारांबळ आहे माझ्या घरी, तारांबळ आहे माझ्या घरी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा.
तू काया जन्मा येऊन गेला वाया, तू का म्हणे ऐशबाया, जन्मा येऊन गेला वाया, जन्मा येऊन गेला वाया, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा.
आली पंढरीची वारी, तरांबळ आहे माझ्या घरी. आली पंढरीची वारी, तरांबळ आहे माझ्या घरी, तरांबळ आहे माझ्या घरी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. माझी पेरणी करी रखुमा, माझी पेरणी करी, माझा पांडुरंगा नांगर धरी. माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी.
18 धान्य मीच पिकवितो, 18 धान्य मीच पिकवितो, चोर लुटारूंचे घर मी भरितो, चोर लुटारूंचे घर मी भरितो. निसर्गासी सदा झगडितो, चिंता माझ्या उरी, माझी
शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी.
मी मला भेट द्या ओ दत्ता दिगंबराया ओ, स्वामी मला भेट द्या ओ
दत्ता दिगंबराया ओ, स्वामी मला भेट द्या ओ, दत्ता दिगंबराया ओ, स्वामी मला भेट द्या ओ.
स्वामी मला भेट द्या ओ
दत्ता दिगंबराया ओ,
दत्ता दिगंबराया ओ,
स्वामी मला भेट द्या ओ,
दत्ता दिगंबराया ओ, स्वामी मला भेट द्या ओ, दत्ता दिगंबराया ओ, स्वामी मला भेट द्या ओ, दत्ता दिगंबराया ओ,
स्वामी मला भेट द्या ओ, दत्ता दिगंबराया ओ, स्वामी मला भेट द्या ओ.
अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखीत शोभते योगीराज माऊली.
प्रेमाची सावली. दत्ता दिगंबराया ओ,
स्वामी मला भेट द्या ओ. दत्ता दिगंबराया ओ, स्वामी मला भेट द्या ओ.
दत्ता दिगंबराया ओ,
स्वामी मला भेट द्या ओ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.